महाराष्ट्राचे आराध्य दैवत
दैवत दैवत
छत्रपती शिवाजी महाराज,
शिवाजी महाराज
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
आंबेडकर आंबेडकर
भगतसिंग सुखदेव, जय लहुजी,
सुखदेव सुखदेव लहुजी लहुजी
त्यासोबत वायगुरु यांना मी नमन करून माझे दोन शब्द मी तुमच्या पुढे ठेवतो.
त्यासोबत वायगुरु नमन करून पुढे ठेवतो.
भारताचे पूर्व सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्या हस्ते
सरन्यायाधीश गवई साहेब हस्ते
राज्यसभा सदस्य सर्वश्रेष्ठ म्हणून सन्मानित केलेले आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते
नेते नेते
सन्माननीय संजय सिंग साहेबांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
माननीय माननीय व्यक्त करतो.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो व जमलेले माझे ज्येष्ठ मान्यवरांना सर्वप्रथम मी माझे भाषण सुरुवात करण्यापूर्वी साहेबांना मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण का साहेबांनी वेळेत वेळ काढून माझ्याकरता आपल्या प्रभाग क्रमांक एकशे पंचवीस करता वेळ काढून इकडे आल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो.
काढून करतो.
त्यांना बिहार असो, आपलं उत्तर प्रदेश असो, दिल्ली असो, पंजाब असो, गोवा या मोठ्या सभे सोडून आपल्या प्रभागासाठी एकशे पंचवीस साठी त्यांनी आलेले आहेत.
त्यांना असो असो
त्याकरता आपण सर्वांनी त्यांचा जोरदार टाळ्यांनी स्वागत करावं पाहिजे.
करावं.
प्रिय मतदार बंधूंनो, भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही.
घेणार नाही घेणार नाही.
साहेबांनी मोठे मोठे राजकीय निवडणूक सोडून आपल्याकरता आलेत.
साहेबांनी मोठे मोठे
मी त्यांना
त्यांना त्यांना
लवकरात लवकर रजा देण्याचा प्रयत्न करेन.
लवकर
पण त्या सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना काही महत्वाचे मुद्दे, आज ही बृहन्मुंबई महानगरपालिका जी निवडणूक आपण लढवतोय हे कुणासाठी, कशासाठी, आम आदमी पक्षाची भूमिका काय वॉर्ड प्रभाग प्रभाग क्रमांक एकशे पंचवीस साठी, हे तुम्हाला मी थोडक्यात स्पष्ट करू इच्छितो.
मुद्दे लढवतोय कशासाठी, काय, करू इच्छितो.
मित्रांनो, प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हा सर्वांना माहिती देऊ इच्छितो की आम आदमी पार्टीने जसं दिल्ली पंजाबमध्ये आपलं कर्तव्य, आपले वचन पूर्ण केले, आता मुंबईची बारी.
मित्रांनो, भगिनींनो, मुंबईची बारी मुंबईची बारी.
आम आदमी पार्टीने पार्टीचे सर्वे सर्वा सन्माननीय अरविंदजी केजरीवाल साहेब यांनी आरोग्य असो, शिक्षण असो, महिलांसाठी बस सेवा मोफत असो, पाणी असो, वीज बिल असो, असे अनेक मूलभूत सुविधा जो सर्वसामान्यांना भेटले पाहिजे त्याचे प्रश्न साहेबांनी सोडवलेले आहे.
पार्टीने सर्वा साहेब यांनी बस सेवा मोफत असो, असो, बिल असो, सोडवलेले.
आता वेळ आहे मुंबईची.
मुंबईची.
मतदातांनो, तुम्ही जागे व्हा.
जागे व्हा.
आज तुम्हाला माहित असेल, कदाचित तुम्हाला चांगलंच कल्पना आहे, इथे अनेक उमेदवार अनेक वर्ष आपलं राज्य करून गेले, परंतु सर्वसामान्यांची जो मूलभूत अधिकार आणि त्यांची जो कर्तव्य आणि जबाबदारी आहे त्याच्यापासून पळ काढताना दिसून येते.
कल्पना आहे. करून गेले. दिसून येते.
आज आपल्या रमाबाई कॉलनीची अवस्था पहा.
अवस्था पहा, अवस्था पहा.
आज माता रमाबाई नगरमध्ये दलित वस्तीचा मोठ्या प्रमाणात वावर आहे, वास्तव्य आहे.
वास्तव्य आहे, वास्तव्य आहे.
पण आपण पाहू शकता की त्यांना आलेला निधी हा कुठल्या पद्धतीने ठेकेदाराच्या माध्यमातून कशा पद्धतीने कमिशन खाऊन कुठल्याही पद्धतीचा दलित वस्तींसाठी निधी वापरला जात नाही.
माध्यमातून जात नाही.
कधी आपण प्रश्न विचारला?
विचारला विचारला
कधी तुम्ही त्यांच्याकडे गेला?
गेला गेला.
फक्त महानगरपालिकेच्या निवडणुकी आल्या, आमदार खासदारकीच्या निवडणुकी आला, तर आपण त्यांच्याकडे कुठले प्रश्न घेऊन जातो नेमकं हेच तुम्हाला माहिती नाही.
आल्या, आला, आपण मला माहिती मला माहिती.
आज स्वच्छता असो, आज अनेक वर्ष आपण स्वच्छताची पाहू शकता अवस्था.
अवस्था.
संजय भैया, यहाँ पर कम से कम चौबीस से पच्चीस हजार लोगों की लोक संख्या है और यहाँ के लोगों का
संजय भैया, संजय भैया, यहाँ पर संख्या संख्या का
इतना छोटा सा प्रश्न है. आप तो राज्यसभा में भारत के बड़े बड़े मुद्दों को, सर्वसामान्य लोगों के, कॉमन पब्लिक के टॉपिक आप वहां पर प्रधानमंत्री जी को नहीं छोड़ते आप.
राज्यसभा में सभा में वहां पर छोड़ते आप.
यहाँ की छोटी सी समस्या है और वो है स्वच्छता.
समस्या है वो है वो है स्वच्छता स्वच्छता.
जहां पर जाके बड़े बड़े अभियान आपने कहा कि मैं स्वच्छता कर सकता हूं, स्वच्छता अभियान रबाएंगे.
कहा रबाएंगे रबाएंगे.
मैं उन नेताओं को कहना चाहता हूं, एक बार आकर रमाबाई में देखिए, रमाबाई माता रमाबाई नगर में आइए और यहाँ पर आपको स्वच्छता क्या होती है वो चीज समझ में आएगी.
समझ में आएगी, समझ में आएगी.
बड़े बड़े महापुरुषों के यहाँ पर पुतले है, स्टैचू है, उनके बाजू में आप अवस्था देखो, इतनी गंदगी पसरी हुई है कि लोग वहां पर खड़े क्या, वहां पर सिर्फ राज राजनीति के नेता आते हैं और अपना वहां पर राजकीय श्रेय लेकर जाते हैं, हार चढ़ाते हैं.
यहाँ पर स्टैचू है.
क्या ये आपने माता रमाबाई नगर को दिया है? प्रभाग क्रमांक एक सौ पच्चीस को दिया है?
किसको दिया है? किसको दिया है?
शौचालय की अवस्था देखिए, शौचालय में लोगों को रांग लगती है, सुबह लोगों को काम पर जाना पड़ता है.
पड़ता है पड़ता है.
लोगों को यहाँ पर इतनी समस्या होती है कि लोग पहले ही अपने जो काम अवस्था में वक्त नहीं दे पाते हैं.
पाते हैं पाते हैं.
लोकांना कामासाठी वेळ नसतो, त्यांना वेळेत पोचावं लागतं कामावरती, पण त्यांची अवस्था असं आहे की आपलं पोट पकडून आपलं सकाळचं शौचालय हे आपल्याला ऑफिसच्या ठिकाणी करावं लागतं.
पकडून शौचालय
का तर शौचालयाची अवस्था पाहिली तर लोकांना उलट्या येतात.
उलट्या येतात, उलट्या येतात.
शौचालयामध्ये बसायला जागे नाही.
जागे नाही.
पॉटची अवस्था पाहिलं तर लोक अक्षरशः चक्कर येते त्यांना.
येते त्यांना येते त्यांना.
या इकडल्या प्रतिनिधींनी लोकांना स- मूलभूत अधिकार दिलेत.
अधिकार दिले अधिकार दिले.
त्यानंतर महानगरपालिकामध्ये आपण जर मैदानाची अवस्था पाहिलात तर मैदानामध्ये स्ट्रीट लाईटचं नियोजन नाहीये.
महानगरपालिकेमध्ये पाहिला पाहिला नियोजन नाहीये.
अशा पद्धतीने जर स्ट्रीटच्या लाईटचं नियोजन नसलं तर तिकडे सकारात्मक क्रिया म्हणजे आपण काय म्हणू शकतो, अंमली पदार्थ सेवन हा सर्वात मोठा मुख्य कारण आहे.
कारण आहे.
प्रभाग क्रमांक एकशे पंचवीस मध्ये मैदानामध्ये
मैदानामध्ये
स्ट्रीट लाईट नसल्यामुळे काही टोळी येतात, दोनशे चार, चारशे आठ ते दहा ही लोक बसून तिथे अंमली पदार्थ सेवन करतात आणि त्या अंमली पदार्थ सेवनामुळे कुठली बाई त्या मैदानात जाऊ शकत नाही, कुठले मुलं त्या मैदानात जाऊ नाही शकत. तर का का तर अशी तिकडे नकारात्मक क्रिया, असे नशा करतात.
का
तर त्याच्यामुळे लोकांची अवस्था अशी झाली की आपलं हक्काचं मैदानामध्ये ते कधी वावरता वावरायला जाऊ शकत नाही, तर कुठल्या बालकाला आपल्या पोराबाळाला तिकडे खेळायला सोडू नाही शकत.
आपलं
महिलांचा तर दूरचा प्रश्न आहे, ते कधी आपल्या मैदानात कधी पाहिले असेल तर मला सांगा.
मला सांगा.
ब्युटिफिकेशनचा एवढा मोठा निधी येतो, जातो कुठे?
तो कुठे तो कुठे
एक आपण झाडाचं तिकडे आपण वृक्षांचं नियोजन नाही करू शकत.
करू शकत.
आज पर्यावरणाची अवस्था काय आहे मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये मुंबईमध्ये
पर्यावरणाची अशी अवस्था आहे की अनेक लोक त्या रोगापासून त्रस्त आहेत.
त्रस्त आहेत.
पर्यावरणामध्ये अनेक विकासक जे विकास कामं करतात आहे, त्यांची ठेकेदारी अशी आहे अधिकाऱ्यांसोबत की त्यांना ते स्टॉपरची नोटीस बजवायला घाबरतात.
घाबरतात.
पण आपले सामान्य गोरगरीब जनता किती मरो, त्यांनी प्रदूषणाने मरो, पर्यावरणात काय हानी पोचो, पण त्यांचं काही मरो या जगो, पण आपली पोळी भाजते, आपल्याला टक्केवारी भेटतात, आपलं काम होऊन जातंय. आपल्या सर्वसामान्यांना काय भेटतंय?
काय भेटतंय? काय भेटतंय?
जी हवा, जी पर्यावरण मोफत म्हणू शकतो ना आपण, जी आपल्याला निसर्गाने दिलेली आहे ती हवा सुद्धा घ्यायला आपल्याला मोजावं लागतंय.
मोफत मोफत
ही काय अवस्था आली आपल्या मुंबईमध्ये.
मुंबई मुंबई
त्यानंतर आमच्या पक्षाने दिल्ली पंजाबमध्ये जसे काम करून दाखवलेले आहेत, महिलांसाठी बस सेवा मोफत कुठल्या पक्षाने केलेलं आहे?
दाखवलेले दाखवलेले मोफत.
सगळ्या पक्षांनी आपला निधी आला की आपली टक्केवारी कशी काढायची आहे हा त्यांचा जोर असतो.
काढायची आहे.
सर्वसामान्यांवरती लक्ष नसतो.
लक्ष नसतो.
अहो, वीज बिल शून्य आलेले आहे दिल्ली पंजाबमध्ये, शून्य.
शून्य.
हे कदापि आपण विचार केलेला का की आपलं वीज बिल पण शून्य येऊ शकतं? अशी कुठली सरकार आहे जो आपलं वीज बिल माफ करते?
माफ करते.
हे करू शकतं तर फक्त आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी आणि त्या झाडूमध्ये ताकद आहे.
मध्ये ताकद मध्ये ताकद.
आरोग्याचं लक्ष एवढ्या प्रमाणात घेतलं या पक्षाने.
पक्षाने पक्षाने
शाळेची अवस्था पाहिला दिल्ली पंजाबमध्ये तर प्रायव्हेट शाळांचे बोंबल्या मारतात की आम्ही बिझनेस व्यवसाय करायचा कसा आहे शिक्षणाचा.
शिक्षणाचा शिक्षणाचा.
शिक्षण मधले जो जे शिक्षिका आहेत त्यांना केजरीवाल साहेबांनी सिंगापूर सारख्या, स्वित्झर्लंड सारख्या शाळेमध्ये जाऊन त्यांना प्रशिक्षण दिलं आणि आज ते चांगले प्रशिक्षण करून त्यांच्या मुलांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने शिकवण देतात आहेत का, तर ते आपलं भविष्य आहे.
शिक्षण मधले शिक्षिका आहेत, केजरीवाल साहेबांनी सिंगापूर सारख्या शिक्षण दिलं आणि आज ते चांगले शिक्षण करून मुलांना, विद्यार्थ्यांना या पद्धतीने शिकवण का भविष्य भविष्य
आणि जर भविष्य खतऱ्यात असेल ह्या देशाचं काही होऊ शकणार नाही, कारण का चुकीच्या माणसाच्या हातात सत्ता आहे आणि चुकीचा माणूस ही सरकार ही देश चालवतोय.
काही होऊ शकणार नाही, कारण का चुकीच्या माणसाच्या हातात सत्ता आहे, चुकीचा माणूस देश चालवतोय.
का आपण असंच बघत बसणार आहात?
आपण बसणार आहात बसणार आहात
मला तुमच्याकडून प्रश्न हवे, आपण असंच बघत बसणार आहात का त्यांना?
बसणार आहात का त्यांना?
शिक्षणाचं झालं, आरोग्याचं झालं, वीज बिल झालं, महिलांसाठी बस सेवा झाली, वीस हजार लिटर प्रत्येक महिन्याला मोफत पाणी झालं,
सेवा झाली, पाणी झालं, पाणी झालं.
मग इकडे का नाही होऊ शकत मुंबईमध्ये या सगळ्या गोष्टी का नाही होत? सर्वात मोठा आर्थिक राजधानी असलेली Mumbai, नव्वद हजार ब्याण्णव हजार कोटीचे फिक्स डिपॉझिट असलेल्या महानगरपालिका शहाऐंशी हजार करोड वरती आली.
Mumbai Mumbai पालिका
पाच सहा हजार कोटी कुठे गेले ते?
गेले ते विचारलात आपण
कधी विचारलात आपण? कधी आपल्याला वाटलं नाही की महानगरपालिकाचे दरवाजे आपण प्रतिनिधीच्या माध्यमातून ठोकले पाहिजे?
दरवाजे आपण ठोकले पाहिजे
आमचा जनतेचा टॅक्स पैसा लागतोय तरी कुठे?
तरी कुठे तरी कुठे
आपण निवडणुकीच्या तोंडावरती विकले जातो मित्रांनो,
आपण निवडणुकीच्या तोंडावर मित्रांनो
निवडणुकीच्या तोंडावरती विकले जातो.
जातो जातो
पण का मा माझी नाराजी जी आहे ते सामान्य जनते तुम्ही विचारलं पाहिजे प्रतिनिधींना की काय केलं तुम्ही आमच्यासाठी गेले पाच वर्ष, दहा वर्ष, अनेक वर्ष तुम्हाला निवडून दिलो.
पण का विचारलं पाहिजे काय दहा वर्ष अनेक वर्ष निवडून दिलो निवडून दिलो
महिलांसाठी काय नियोजन केलेलं आहे इकडल्या प्रतिनिधींनी?
महिलांसाठी काय प्रतिनिधींनी
महिलांचे चेन स्नैचिंग हो सकते हैं. संजय भैया, यहाँ पर सबसे बड़ी समस्या लोगों की चेन स्नैचिंग होती है महिलाओं की.
संजय भैया, यहाँ पर सबसे बड़ी समस्या लोगों की चेन स्नैचिंग होती है, महिलाओं की, बच्चे लोग का किडनैप है, बहुत सारे लोग बच्चे लोग किडनैपिंग यहाँ पर काफी और क्रिमिनल की अवस्था भी भारी बिकट है, बिकट है।
बच्चे लोग का अभी तक किडनैप है, बहुत सारे लोग बच्चे लोग किडनैपिंग यहाँ पर काफी और क्रिमिनल की अवस्था भी फार बिकट है. मुख्य मार्गांवरती कॅमेऱ्याचं नियोजन नाहीये, ते आमचा पक्ष करून दाखवणार.
मार्गावर कॅमेऱ्याचं नियोजन नाही, ते आमचा पक्ष करून दाखवणार.
मुख्य मार्गावरती कॅमेरे लावलं तर त्याचा त्याचा उपयोग हा असेल की आपला कुठला बाल हरवला, बाल, बालक हरवला किंवा कुठल्या महिन्याचं चेन स्नॅचिंग झालं, आपल्या पुरुषाचं काही चोरी गारी गेली, त्याला आपण तासाभरात, अर्ध्या तासाभरात कारवाईचे आदेश जारी करू शकतो पोलिसांच्या माध्यमातून.
कॅमेरे लावलं तर त्याचा त्याचा हा असेल बालक हरवला किंवा कुठल्या महिन्यात काही चोरी गारी गेली, त्याला तासाभरात अर्ध्या तासाभरात कारवाईचे आदेश जारी माध्यमातून.
आपण नातेवाईकाला विचारेपर्यंत,
नातेवाईकाला विचारेपर्यंत
पोलीस स्टेशनला कंप्लेंट करेपर्यंत बारा तास, आठ तास, दहा तास निघून जातात, तोपर्यंत आपली मोठी अपघात होऊन घडते.
करेपर्यंत आपली मोठी अपघात होणार.
त्यासाठी आपण प्रत्येक मुख्य मार्गांवरती महिलांसाठी आणि बालकांसाठी कॅमेऱ्याचे नियोजन करूया.
त्यासाठी आपण प्रत्येक मुख्य मार्गांवर महिलांसाठी बालकांसाठी नियोजन करू नियोजन करू.
त्यासोबत इकडे मार्केटचं नियोजन नाहीये.
मार्केटचं नियोजन नाहीये, आपल्या हातात पोटावर हात असलेले बांधव भगिनी आपल्या मेहनती करतात, भाजीपाले विकतात, आपलं रोजगार निर्मिती करतात, त्यांच्यासाठी जागा नाहीये, जागा नाहीये.
बिचारे आपल्या हाता पोटावर हात असलेले काही आपले बाजार बांधव भगिनो इकडे आपल्या मेहनती करतात, भाजीपाले विकतात, छोटे मोठे आपलं रोजगार निर्मिती करतात, त्यांच्यासाठी पुरेशी जागा नाहीये. त्यांना मार्केट कसं नियोजन करता येईल हे आम आदमी पार्टी करून दाखवणार आहे.
कसं नियोजन करताय हे आम आदमी पार्टी करून दाखवणार दाखवणार.
आज आपण पाहू शकता निवडणुकीच्या तोंडावरती अनेक अनेक उमेदवार मोठे मोठे घोषणा देत आहेत.
आज आज शकता निवडणुकीच्या अनेक अनेक उमेदवार मोठे घोषणा देत आहेत देत आहेत.
नक्की या घोषणामध्ये हे समजत नाही की दोघांमधले
हे समजत नाही की मधले मधले वाघ कोण आहे, वाघ कोण, वाघ आहे, तो वाघ आहे, तो वाघ आहे, तो वाघ आहे.
वाघ कोण आहे. एक म्हणतो मी वाघ आहे, एक म्हणतो तो वाघ आहे. म्हणजे तुम्ही वाघ असे निर्मिती करून सर्वसामान्यावरती पंजा मारणार आहात का?
या मारणार आहात का?
ही तुमची आहे का? ही तुमच्या पक्षाने शिकवण दिली आहे तुम्हाला, याच्यासाठी तुम्ही निवडून येणार आहात.
तुम्हाला तुम्हाला निवडून येणार निवडून येणार
हत्तीला पण कानात जर मुंगी गेली तर हत्तीला पण त्रास होतो, एवढं लक्षात घ्या.
पण कानात जर गेली गेली हत्तीला लक्षात घ्या, लक्षात घ्या.
आणि मुंगी बनून साखर म्हणतात ना, मुंगी बनून साखर खाण्याची ताकद आमच्याकडे आहे.
मुंगी बनून साखर म्हणतात ना, मुंगी बनून साखर ताकद आमच्याकडे आमच्याकडे.
मी जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, मी एवढं सांगू इच्छितो की आम आदमी पार्टीचे जेही आयडिओलॉजी, जेही भूमिका असेल, त्या पक्षाचे भूमिका जे दिल्ली पंजाबमध्ये झाले ते इकडे करून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार.
वेळ घेणार नाही, एवढंच सांगू इच्छितो, आम आदमी पार्टी आयडिओलॉजी भूमिका असेल त्या पक्षाची भूमिका मध्ये झाले ते करून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार.
इथे आपले अनेक समाज आहेत, आपले बरेच समाज लोकांनी जे मला प्रतिसाद दिला, एवढे मी डोर टू डोर केले, एवढं मी लोकांमध्ये फिरलो, चौक सभा केले, सर्व लोकांचा जे प्रतिसाद पाहिला मी त्यांचा शतशमन मी त्यांचा हात जोडून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला वेळ दिला, मला त्यांनी घरी बोलवलं, त्यांनी मला सोसायटीत बोलवलं, त्यांनी मला मंडळीत उपस्थिती दिली.
ते आपले अनेक समाज आहे समाज आहे मला प्रतिसाद दिला, एवढे डोर केले, एवढं लोकांनी सभा केली, सर्व लोकांचा जे प्रतिसाद पाहिजे त्यांचा शतशमन मी त्यांचा हात व्यक्त करतो. वेळ दिला, बोलवलं, मला सोसायटीत बोलवलं, मला मंडळी स्थिती दिली.
की ह्यावेळी त्यांनी एवढंच म्हटलंय,
म्हटलंय म्हटलंय
आमचा पैसा आम्ही या निवडणुकीच्या तोंडावर पाकिटच्या माध्यमातून शंभर टक्के घेऊ, पण मत मात्र झाडूला देऊ.
आमचा पैसा पैसा आम्ही या निवडणुकीच्या तोंडावर पाकिटच्या माध्यमातून टक्के घेऊ, देऊ देऊ
खरं आहे की नाही?
की नाही
देणार ना झाडूला मत देणार ना? एकदा झाडूला मत द्या, एकदा संधी मला द्या.
द्या, मला द्या,
या संधीचं सोनं करून नाही दाखवलं तर पुढच्या निवडणुकीला मी तुमच्या पुढे उभा नाही राहणार, तुमच्या मतं मागायला येणार नाही.
उभा नाही राहणार, येणार नाही येणार नाही.
आणि जाता जाता मी एक दोन शब्द तुम्हाला बोलू इच्छितो.
मी एक तुम्हाला बोलू इच्छितो,
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत तथात्मनः सुराजमहे धर्मस्य.
यदा भारत महे धर्मस्य, कारण का
कारण का एक नवीन विचारधारा, एक बदल, एक नवीन चेहरा या प्रभागाला तुम्ही द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो.
विचारधारा, एक बदल, चेहरा तुम्ही द्या, विनंती करतो करतो शब्द संपवतो.
आणि माझे दोन शब्द इकडेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय जय महाराष्ट्र, जय भीम.
हमें लाइक करें। Mumbai और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए STV NEWS को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताजा तरीन खबरें।